तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे part two BabyBoySymptoms. तर पहिलं लक्षण असं की माझ्या चेहऱ्यावर खूप सारा ॲक्ने आला होता आणि खूप पिंपल आले होते आणि या या पोर्शनमध्ये जादा म्हणजे या पोर्शनमध्ये जास्त पिंपल आले होते. त्यानंतर दुसरं म्हणजेच की माझं पोट असं म्हणजे समोरच्या साईडला जास्त निघालं होतं आणि फुटबॉल कसा असतो तसा गोल आकाराचं माझं पोट झालं होतं. आणि तिसरं लक्षण म्हणजे माझं जे बेली बटन आहे ते खूप जास्त बाहेरच्या साईडला निघालं होतं आणि माझ्या पोटावर अशी लाईन पडली होती. हां, बोंबीच्या वरपर्यंत चेस्टपर्यंत अशी लाईन पडली होती माझ्या पोटावर ब्लॅक कलरची. आणि चौथं लक्षण म्हणजेच की माझा बेबी जो होता तो जास्त करून लेफ्ट साईडला राहत होता, ते एक लक्षण. पाचवं लक्षण म्हणजेच माझा जो प्लेसेंटा आहे तो पॉस्टेरियल होता. पॉस्टेरियल माहीत नाही मी बरोबर प्रोनाऊन्स करत आहे की नाही, तर माझा जो प्लेसेंटा होता तो बघू शकता तुम्ही पॉस्टेरियल होता. आणि जी माझी हार्टबीट होती माझ्या बेबीची ते एकशे चाळीसच्या आतमध्ये होती. स्टार्टिंगपासून तर शेवटपर्यंत ते एकशे चाळीसच्या आतमध्येच होती. आणि बेबी गर्लची हार्टबीट ते चाळीसच्या वरती असते, म्हणजेच पन्नासच्या वरच असते बेबी गर्लची हार्टबीट. जसं की मी माझ्या एका शेजारी आहे त्यांचा रिपोर्ट बघितला होता, तर त्यांचा प्लेसेंटा अँटेरियल होता आणि त्यांची हा बेबीची हार्टबीट पण जास्तच होती, म्हणजे चाळीसच्या वरच होती. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता मी माझ्या बेबी बॉयची हार्टबीट हे एकशे चाळीसच्या आत होती आणि माझा प्लेसेंटा पण पॉस्टेरियल होता. तर जास्त करून आपण सोनोग्राफीच्या रिपोर्टवरच हे करू शकतो, फोकस करू शकतो, कारण की त्यावरूनच आपल्याला जास्त करून कळते. पण मी हे कन्फर्म सांगू नाही शकत, कारण की प्रत्येकाचं वेगवेगळं असते. तर मे बी तुमचं वेगळं असू शकते लक्षण बेबी गर्लचं कधी कधी कमी जास्त असू शकते. बट मी जास्त करून व्हिडिओ बघितले होते यूट्यूबवर, त्यावर पण हेच सांगितलं होतं की बेबी बॉय असला तर हार्टबीट एकशे चाळीसच्या आत असते. आणि जेव्हा मी बघ तर मी पण बघितले होते व्हिडिओ, त्यामध्ये पण हेच दाखवलं होतं की बेबी बॉयचे जे सिम्पटम्स आहेत ते सोनोग्राफीचे रिपोर्टमध्ये एकशे चाळीसच्या आतमध्येच हार्टबीट होती त्यांची, म्हणजे ज्या ज्या लेडीजचे एक्सपिरियन्स सांगत होते ते लेडीज त्यांचे. तर आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी हा माझा व्हिडिओ इथंच थांबवते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगसाल. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करसाल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.